नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील कर्वे गावात झालेल्या राहुल गणपती जाधव खून प्रकरणी 10 आरोपींवर कठोर कारवाई करत महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत गुन्हा नोंदविण्याची मंजुरी दिली आहे. जानेवारी महिन्यात रात्रीच्या सुमारास राहुल जाधव हा रणजितराजा ढाब्यावर जाऊन पिण्यास गेला असता किरकोळ वाद सुरू झाला. हा वाद मिटवण्याचा बहाणा करून नितीन पांडुरंग जाधव या टोळी प्रमुखाने आपल्या साथीदारांसह तलवार, गुप्ती, काठ्या अशा शस्त्रांसह राहुल जाधवचा पाठलाग केला. दरम्यान कार्वे गावातील स्मशानभूमी समोरील रस्त्यावर राहुल याची गाडी अडवून गाडीची तोडफोड करत राहुलच्या डोक्यावर व चेहऱ्यावर वार करून निर्दयपणे खून करण्यात आला. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा नोंदविण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी केलेल्या तपासात विविध रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा समावेश असून संघटित टोळीचा हात असल्याचे उघडकीस आले. त्याचबरोबर ही टोळी सन 2019 पासून सांगली खानापूर परिसरात दहशत निर्माण करून खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, हत्यारासह जमाव जमवणे, लोकसेवकांना अडथळा आणणे, अपहरण, मारहाण, धमकी अशा गंभीर गुन्ह्यात सतत सक्रिय होती. त्यामुळे या प्रकरणातील नितीन पांडुरंग जाधव टोळी प्रमुख, प्रफुल्ल कांबळे उर्फ शंकर दीपक जाधव, रोहन रघुनाथ जाधव, गजानन शिंदे, संतोष हजारे, अमृतराज माळी, नयन धामी, माणिक परीट व प्रतीक मोरे अशा एकूण 10 जणांवर सखोल तपास करत पुरावे गोळा करून पोलीस निरीक्षक फडतरे यांनी आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडे पाठवला. अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर यांनी सखोल छाननी केल्यानंतर प्रस्ताव विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे पाठवण्यात आला. त्यांनी काळजीपूर्वक अवलोकन करून आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाईस मंजुरी दिली. विशेष म्हणजे मागील महिन्यातच इस्लामपूर शहरातील विनोद माने उर्फ वडार खून प्रकरणी 10 आरोपींविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. आता पुन्हा खानापूरमधील खून प्रकरणी 10 आरोपींवर कारवाई झाल्याने संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर मोठा आघात झाला आहे. तसेच सांगली जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारी कंबरडे मोडले असून नवरात्रोत्सव, आगामी सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही अत्यंत महत्त्वाची कारवाई ठरली आहे.